नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता आजच्या प्रमुख आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण पाहूया. मित्रांनो, आजची दिलासादायक बातमी आहे 11 फेब्रुवारीची खुश खबर. अखेर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार 12 वर्षाची थकबाकी, GR निर्गमित. या संदर्भामध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे वेतन त्रुटी निवारण समिती अहवालातील वेतन त्रुटीच्या अटी व शर्ती यामध्ये सुधारणा करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित. कोणत्या विभागाने शासन निर्णय निर्गमित केला आहे? शासन निर्णय केव्हा निर्गमित झाला आहे? तर शासन निर्णय कोणत्या कर्मचाऱ्यांसाठी निर्गमित केला आहे? या शासन निर्णयाचा कोणत्या कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे? उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत अवश्य कुठेही स्किप न करता पहा. चला तर करूया आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आजच्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. वेतन श्रेणी निवारण समितीतील अहवालातील निवडीच्या अटी व शर्तीमध्ये सुधारणा करण्याबाबत दिनांक 10/2/2026 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की वेतन त्रुटी निवारण समिती 2024 यांच्या अहवालातील महाराष्ट्र राज्याने स्वीकृत केलेल्या शिफारशीनुसार महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम 2019 प्रमाणे सुधारित वेतन श्रेणी असणाऱ्या राज्य शासनाच्या सेवेतील गट अ मधील पदोन्नतीचे पद उपलब्ध नसलेल्या तसेच एकाकी पदास आणि प्रवर्गासह 4 पेक्षा कमी पदसंख्या असलेल्या प्रवर्गाच्या बाबतीत मंजूर पदसंख्येच्या 25% प्रमाणात अट याद्वारे पद उपलब्ध नसलेल्या प्रवर्गांना तसेच एकाकी पद प्रवर्गासह 4 पेक्षा कमी पदसंख्या संवर्गातील एका पदाला निवड वेतन श्रेणी अनुमेय राहील असे नमूद करण्यात आले. आणि त्यामुळे शासन निर्णय वित्त विभाग दिनांक 2/6/2025 च्या जोडपत्र क्रमांक 2 मधील अनुक्रमांक 29 मध्ये निर्दिष्ट केलेल्या विशिष्ट निवड श्रेणी वेतन श्रेणी संबंधित संवर्गाच्या बाबतीत अनुमेय राहील असे नमूद करण्यात आले आहे. तसेच महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित नियम 2019 नुसार मॅट्रिक्स मधील वेतन श्रेणी एस 27 प्रमाणे 1,18,500 ते 2,14,100 रुपये असणाऱ्या राज्य शासनाच्या सेवेतील गट अ मधील पदोन्नतीचे पद उपलब्ध नसलेल्या तसेच एकाकी पद संवर्गासह 4 पेक्षा कमी पदसंख्या संवर्ग सर्व संवर्गांना याद्वारे S28 प्रमाणे 1,24,800 ते 2,12,400 हा निवड वेतन श्रेणीनुसार लागू करण्यात येत आहे. तसेच एकाकी पद संवर्गाच्या पदोन्नतीचे पद उपलब्ध नसलेल्या बाबतीत निवड श्रेणी वेतन श्रेणी लागू करण्याची पात्रता तपासताना शासन निर्णय सामान्य प्रशासन विभागाने दिनांक 1/8/2019 प्रमाणे निश्चित करण्यात आलेल्या कार्यपद्धती व अटी यानुसार लागू राहील असे नमूद करण्यात आले आहे. आणि त्यानुसारच वेतन श्रेणी निवारण समितीने 10 फेब्रुवारी 2026 रोजी हा शासन निर्णय मी स्क्रॉल करतो आहे तो निर्गमित केला आहे. आणि या शासन निर्णयाप्रमाणे सुधारित वेतन श्रेणी घेणाऱ्यांना 12 वर्षाची थकबाकी रक्कम प्राप्त होणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.